उपवास असला की उपवासासाठी आपण वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो. त्यामध्ये जर उपवासाच्या ताटात वाढण्यासाठी आपल्याला गोडाचा पदार्थ तयार करायचा असेल तर आज इथे आपण वरी तांदळापासून म्हणजेच भगरपासून हे मस्त रसरशीत असे रुचकर गुलाबजाम कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. इथे तुम्ही या गुलाबजामचा टेक्स्चर बघू शकता. मस्त माव्याचे किंवा खव्याचे जे गुलाबजाम असतात तसेच अगदी हे गुलाबजाम आपले बनवून तयार झालेले आहेत. आता हे गुलाबजाम तयार करण्यासाठी याचं पीठ आपल्याला कशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे, याचा पाक आपण कशा पद्धतीने तयार करून घेणार आहे, सोबतच हे गुलाबजाम आपण कशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत आणि पाकात घालते वेळी ते आपण कशा प्रकारे घालून घ्यायचे आहेत याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अगदी सविस्तर सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमचे हे वरी तांदळाचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाहीत आणि अगदी परफेक्ट तयार होतील. आता हे गुलाबजाम करत असताना इथे तुम्ही बघू शकता काही गुलाबजाम हे न फुगता असे तयार झालेले आहेत, म्हणजे यामध्ये अजिबात पाक मुरलेला नाही. तर हे गुलाबजाम असे का झालेले आहेत आणि आपल्याला अगदी परफेक्ट गुलाबजाम करण्यासाठी काय करायचं आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला यामध्ये सांगितलेली आहे. तर इथे मी हे जे गुलाबजाम दाखवलेले आहेत ते वेगळ्या पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि पाकात घालून घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला जो गुलाबजाम दाखवत आहे तो अगदी रसरशीत आणि अतिशय रुचकर असा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता याचा पाक आतपर्यंत मुरलेला आहे आणि अगदी दाणेदार असा हा आपला गुलाबजाम उपवासासाठी तयार झालेला आहे. आता उपवास म्हटला की खव्याचे गुलाबजाम आपण तयार करतो, तर आज इथे आपण खव्याचे गुलाबजाम तयार न करता वरी तांदळापासून हे रसरशीत अतिशय रुचकर असे गुलाबजाम कसे तयार करायचे ते पाहिलेलं आहे. तर अगदी असेच वरी तांदळाचे गुलाबजाम तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला हे वरी तांदळाचे गुलाबजाम तयार करण्यासाठी आपण 1 वाटी वरी तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे आपल्याला 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वरी तांदूळ धुवून घेतले की यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. त्यानंतर एका कढईमध्ये आपण 2 वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी हे उकळण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्येच अर्धा छोटा चमचा तूप घालून घ्यायचं. दुधाला छान उकळी यायला लागली की यामध्ये आपण धुवून घेतलेले वरी तांदूळ घालून घ्यायचे आहेत. इथे वरी तांदूळ मी अख्खेच घेतलेले आहेत. तुम्ही जर आणखीन थोडंसं बारीक टेक्स्चर हवं असेल तर वरी तांदूळ एकदा मिक्सरमधून फिरवून देखील घेऊ शकता. इथे मी हे वरी तांदळाचे गुलाबजाम तयार करण्यासाठी एका वाटीचं माप घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता आणि त्यांनी हे माप ठरवून घेऊ शकता. इथे आपण गुलाबजाम तयार करत असल्यामुळे वरी तांदूळ हे दुधामध्ये शिजवून घेत आहोत. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तरी देखील तुम्ही पाण्यामध्ये हे वरी तांदूळ शिजवून घेऊ शकता आणि याचा भात तयार करून घेऊ शकता.
इथे आपण 2 वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे आणि त्यानंतर वरी तांदूळ घालून यामधलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर गॅस ठेवून या पद्धतीने आपण यातलं पाणी आटवून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून याला आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आपण यामध्ये दूध घातलं असल्यामुळे मधून मधून हे मिश्रण आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खालच्या साईडला लागलं जाणार नाही. या प्रकारे एक 7 मिनिटांनंतर मी हे मिश्रण या प्रकारे हलवून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटत असल्यामुळे अर्धी वाटी गरम पाणी किंवा कोमट पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. जर वरी तांदूळ अगदी व्यवस्थित शिजला गेला तर पाणी घालायची गरज लागत नाही, पण इथे मला हा थोडासा कोरडा वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणखीन घालून घेतलेलं आहे आणि परत यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून घेतलेली आहे. हे वरी तांदळाचे गुलाबजाम तयार करण्यासाठी आपल्याला वरी तांदूळ छान असे शिजवून घ्यायचे आहेत. जर वरी तांदूळ कच्चा राहिला तर गुलाबजाम अजिबात चांगले होणार नाहीत, त्यामुळे आपल्याला हा वरी तांदळाचा भात अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. इथे आता हा छान शिजल्यानंतर आपण परत झाकण ठेवलेलं आहे आणि कोमट होईपर्यंत आपल्याला हा भात असाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा, हाताने आपण याला मॅश करून घ्यायचा आहे. आता अगदी थंड झाल्यानंतर आपल्याला हा मॅश करून न घेता थोडा कोमट असतानाच मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे मिश्रण छान एकजीव तयार होतं. यावरच आता आपण बाइंडिंगसाठी 1.5 चमचा इतकं हे साबुदाण्याचं पीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच हे गुलाबजाम अतिशय रुचकर तयार होण्यासाठी आपण 1 वाटी इतकी मिल्क पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर डेअरी व्हाईटनर देखील तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. आता हे डेअरी व्हाईटनर किंवा मिल्क पावडर घालून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे दूध घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने गुलाबजामचं पीठ आपण मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण एकसारखं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हाताने या पद्धतीने आपण प्रेस करून करून मॅश करून हे पीठ या प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता शेवटला यामध्ये परत आपण अर्धा छोटा चमचा तूप घालून घ्यायचं आणि परत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे हे गुलाबजाम छान फुलले जातात, सोबतच ते अतिशय रुचकर देखील तयार होतात. या प्रकारे तूप घालून हे मिश्रण मी परत एकजीव करून घेतलेलं आहे. ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर हे पीठ तयार करून घेत असताना पीठ आपल्याला कोरडं वाटलं किंवा याचा गोळा तयार होत नसेल तर यामध्ये परत 1 ते 2 चमचे दूध घालून घेऊ शकता आणि परत हा गोळा तुम्ही मळून घेऊ शकता. आता गुलाबजाम आपल्याला जितके मोठे किंवा छोटे करायचे आहेत त्या पद्धतीने यामधील एक छोटा गोळा तयार करायचा. याच पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. शक्यतो हे गुलाबजाम आपण तयार करून घेत असताना याला कुठेही भेगा जाणार नाहीत या पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त एकसारखा आपला हा गोळा तयार करून झालेला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा गोळा देखील तयार करून दाखवलेला आहे.
तर इथे कुठेही याला भेगा गेलेल्या नाहीत, म्हणजे आपला गुलाबजाम अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. याच प्रकारे आता आपण सगळे गुलाबजाम तयार करून घेणार आहोत. सगळे गुलाबजाम तळण्यासाठी आपले या प्रकारे तयार करून झालेले आहेत. आता तळण्यासाठी आपल्याला तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कितपत गरम करून घ्यायचं आहे तर मध्यम आचेवर सुरुवातीला आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं हे तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता तेल गरम झालंय हे पाहण्यासाठी यामध्ये सुरुवातीला एक गुलाबजाम आपण घालून पाहायचा आहे. यावर असे हलकेसे बुडबुडे यायला लागले आणि गुलाबजाम हा तळाशी चिटकला नाही म्हणजे आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. जर गुलाबजाम घातल्यानंतर तो आपण झाऱ्याने हलवून पाहिला आणि जर तो तळाला चिटकलेला असेल तर हे तेल आणखीन थोडा वेळ आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अशा पद्धतीने गुलाबजाम घालून घ्यायचे आहेत. आता तेलात मावतील इतके गुलाबजाम आपण घालून घ्यायचे आणि त्यानंतर गॅस आपल्याला मंद ते मध्यम आचेवर ठेवून हे गुलाबजाम सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला अजिबात झारा लावायचा नाही. जर जमत असेल तर या पद्धतीने हलक्या हाताने तुम्ही कढई हलवून हे गुलाबजाम फिरवून घेऊ शकता. आता 3 ते 4 मिनिटांनंतर या पद्धतीने झारा लावून हलक्या हाताने मी हे गुलाबजाम मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता याला हलके हलके डाग आलेले आहेत, म्हणजे गुलाबजाम आपले छान असे तळले जात आहेत. इथे आपण गॅस आता मंद ते मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि सगळे गुलाबजाम सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर आपण इथे गुलाबजाम तळत असताना गॅस मोठ्या आचेवर ठेवला तर गुलाबजाम अगदी व्यवस्थित फुगले जात नाहीत, फुलले जात नाहीत आणि त्या आतून कच्चे राहतात. सोबतच त्यामध्ये पाक देखील मुरला जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे गुलाबजाम सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता गुलाबजाम आतून तळला गेला आहे हे पाहण्यासाठी एक गुलाबजाम अशा पद्धतीने झाऱ्यावर काढून बघायचा आणि हा जर दबला जात असेल म्हणजे हा गुलाबजाम हाताला नरम लागत असेल म्हणजे हा गुलाबजाम आतून व्यवस्थित शिजला गेलेला आहे. जर गुलाबजाम शिजला गेला नसेल तर तो हाताला अजिबात मऊ लागत नाही, तो कडकच लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने आता हे गुलाबजाम आपण तळून बघितलेले आहेत आणि त्यानंतर गॅस आपल्याला थोडासा मध्यम आचेवर ठेवून सोनेरी रंग येईपर्यंत हे गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे गुलाबजाम तळून घेत असताना फार घाई करायची नाही. जर तुम्हाला आणखीन जास्त प्रमाणात गुलाबजाम तयार करायचे असतील तर पहिली बॅच तळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर एक 5 मिनिटांनंतर दुसरी बॅच आपल्याला यामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायची आहे. म्हणजे गुलाबजाम तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट राहतं आणि गुलाबजाम एकसारखे तळून तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता एक 15 मिनिटांनंतर छान असे आपले गुलाबजाम तळून तयार झालेले आहेत.
अशा पद्धतीने आता आपण सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. अगदी शेवटला मी यामध्ये मोठ्या गॅसवर 5 ते 6 गुलाबजाम तळून मग ते पाकात घालून घेतलेले आहेत. तर त्याचा टेक्स्चर देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर ते गुलाबजाम आपण मोठ्या आचेवर तळून घेतलेले आहेत आणि त्यामुळे त्यामध्ये अजिबात पाक मुरलेला नाही. ते गुलाबजाम थोडेसे दबल्यासारखे झालेले आहेत आणि कडक देखील झालेले आहेत. त्यामुळे मंद ते मध्यम आचेवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. आता हे गुलाबजाम तळून झाले की आपण ते एका जाळीवर काढून बाजूला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता खव्याचा गुलाबजाम असो, गव्हाचा गुलाबजाम असो किंवा रव्याचा गुलाबजाम असो, प्रत्येक गुलाबजामसाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने साखरेचा पाक तयार करून घ्यावा लागतो. आज इथे आपण वरी तांदळाचे गुलाबजाम तयार करणार आहोत आणि त्यासाठी पाक कशा प्रकारे तयार करायचा ते पाहूया. तर इथे आपण 3 वाटी साखर घेतलेली आहे. 3 वाटी साखर असेल तर त्यासाठी आपण 2.5 वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे आणि सोबतच फ्लेवरसाठी इथे आपण वेलची पूड घालून घेतलेली आहे. तर इथे वेलचीचे दाणे मी अख्खेच ठेवलेले आहेत. या पद्धतीने याचा फ्लेवर या पाकामध्ये छान उतरला जातो आणि पाक आपला काळपट देखील दिसत नाही. त्यामुळे मी शक्यतो वेलचीचे दाणे यामध्ये घालून घेते. आता इथे आपण 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता की साखर छान विरघळलेली आहे आणि आपला हा पाक थोडासा चिकट तयार झालेला आहे. इथे आपण कुठेही 1 तारी किंवा 2 तारी पाक तयार करून न घेता फक्त साखर विरघळवून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनिटं हा पाक उकळवून घेतलेला आहे. आता हा पाक गरम असतानाच यामध्ये आपण तयार केलेले गुलाबजाम घालून घेणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाकात गुलाबजाम घालून घेत असताना गुलाबजाम थंड करून मग ते पाकात घालून घ्यायचे आहेत. जर आपण कढईतून काढल्या काढल्या गुलाबजाम पाकात घालायला गेलं तर ते फुटण्याची शक्यता असते आणि ते एकसारखे तयार देखील होत नाहीत. त्यामुळे गुलाबजाम तयार करून झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनंतर मग ते आपण पाकात घालून घेतलेले आहेत. इथे पाक आपण गरम करून घेतलेला आहे आणि गरम पाकातच हे गुलाबजाम घालून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी काढून झाल्यानंतर मग गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून हे गुलाबजाम आपल्याला 2 ते 3 तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. इथे जर पाक आपला पातळ तयार झाला असेल तर गुलाबजाम फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो या प्रमाणामध्ये पाक तयार करून हे गुलाबजाम थंड झाल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकता गुलाबजाममध्ये पाक छान मुरलेला आहे. गुलाबजाम आकाराने देखील छान असे मोठे झालेले आहेत, म्हणजे यामध्ये व्यवस्थित पाक मुरला गेलेला आहे. हे जे गुलाबजाम तुम्हाला मी काढून दाखवलेले आहेत ते मी मोठ्या आचेवर तळून घेतलेले आहेत आणि मग पाकात घालून घेतलेले आहेत. तर इथे तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी मोठ्या आचेवर तळून घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की मोठ्या आचेवर गुलाबजाम तळून घेतल्यानंतर ते कसे तयार होतात.
तर हे गुलाबजाम आकाराने तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये दबले गेलेले आहेत आणि सोबतच यामध्ये पाक देखील मुरला गेलेला नाही. म्हणजे मोठ्या आचेवर तळून घेतल्यामुळे याचा रंग फक्त वरून बदललेला आहे, आतून हे गुलाबजाम हवे तसे फुलले गेले नाहीत आणि शिजले गेले नाहीत. तर अशा पद्धतीने आपण जर घाईघाईमध्ये आणि मोठ्या आचेवर गुलाबजाम तळून घेतले तर ते अजिबात चांगले होत नाहीत आणि यामध्ये पाक देखील मुरला जात नाही. त्यामुळे इथे दाखवत असल्याप्रमाणे मध्यम आचेवर तेल गरम करून गुलाबजाम आपल्याला शेवटपर्यंत मंद ते मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आज इथे आपण उपवासासाठी मस्त रुचकर रसरशीत असे हे वरी तांदळाचे गुलाबजाम कसे करायचे ते पाहिलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.